नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत नवीन सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. गट क संवर्गाची ही भरती प्रक्रिया जीवन प्राधिकरण विभागाअंतर्गत राबवली जाणार आहे. तर विस्तारित जी जाहिरात आहे हे आज उपलब्ध झाली आहे. डिटेलमध्ये पाहूयात ही जाहिरात. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात ही आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025ला जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील अ, ब आणि क संवर्गातील लेखापरीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखाधिकारी, लेखाधिकारी सहाय्यक, लेखाधिकारी उपलेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ लिपिक, लिपिक निटंक लेखक, त्याचबरोबर सहाय्यक भंडारपाल, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही पदे सरळ सेवेने भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर दिनांक ऑनलाईन पद्धतीने दिनांक 20 नोव्हेंबर 2025पासून ते 19 डिसेंबर 2025पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. या दिनांकानंतरनं ही वेब लिंक बंद होईल, म्हणजे या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. या पद्धतीने पाहू शकता, पण पूर्णपणे विस्तृत जाहिरात जी आहे, प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रता ही सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. 20 तारखेपासून अर्ज करण्यासाठीची लिंक ही जाहीर केली जाईल. आता यामध्ये प्रत्येक पदासाठी एकूण किती जागा आहेत आणि त्यानुसार सामाजिक आणि शैक्षणिक समांतर आरक्षण जे आहे याची माहिती ही दिलेली आहे. अंतर्गत लेखापरीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखाधिकारी गट संवर्गाच्या एकूण 2 पदे, वेतनश्रेणी S20 5600 ते 177,500. शैक्षणिक पात्रता post graduate degree higher link class commerce equivalent qualification आवश्यक आहे स्टॅच्युरी युनिव्हर्सिटीमधून. लेखाधिकारी गट ब संवर्ग एकूण 3 जागा, यामध्ये सगळ्या अराखीवसाठी 1 आहे, अनुसूचित जातींसाठी 1 आणि इतर मागास वर्गासाठी आहे. वेतनश्रेणी S15ची आहे. पात्रता यामध्ये अकाउंट ऑफिसर नॉमिनेशन असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पाहू शकता सहाय्यक लेखाधिकारी गट ब मध्ये एकूण 6 जागा, यासाठी शैक्षणिक पात्रता वेतनश्रेणी कमी झाले, वेतनश्रेणी S14 इतकी आहे. पात्रता appointed by nomination to the post shall be made by direct recruitment from amongst candidates possessing link class degree कॉमर्समधून असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरनं उपलेखापाल गट क संवर्गासाठी एकूण 3 जागा, याच्यामध्ये वेतनश्रेणी S13, शैक्षणिक पात्रता इथे आहे, चेक करू शकता तुम्ही. त्याच्यानंतरनं पुढचं पद जे आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, खूप जास्त जागा 144 जागा यासाठी असतील. त्याच्यामध्ये पाहू शकता अराखीवसाठी ओपनसाठी 43 जागा आहेत, एकूण 144 जागा. वेतनश्रेणी आहे S14 इतकी 38,600 122,800. शैक्षणिक पात्रता स्थापत्य अभियांत्रिकीमधील किमान पदविका किंवा पदवी अथवा त्यापेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता धारण करत असलेली व्यक्ती यासाठी पात्र असेल.
त्याच्यानंतरनं कनिष्ठ अभियंता यांत्रिकी गट ब संवर्ग एकूण 16 जागा. यासाठी वेतन श्रेणी S14 same आहे. शैक्षणिक पात्रता, ज्यांनी शासनाच्या महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाकडून प्रदान करण्यात आलेल्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन टेक्नॉलॉजीमधील किमान 3 वर्ष कालावधीची पदविका धारण केलेली आहे अशी व्यक्ती. त्याच्यानंतरनं उच्च श्रेणी लघुलेखक गट ब संवर्ग एकूण 3 जागा. वेतन श्रेणी S15 आहे 41,800. पात्रता माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि ज्या उमेदवारांकडे 120 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे लघुलेखनाचे, 40 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे इंग्रजी टंकलेखनाचे किंवा 30 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे मराठी टंकलेखनाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आठवं पद पाहू शकता, निम्नश्रेणी लघुलेखक गट क संवर्गासाठीचे एकूण 6 जागा. यामध्ये वेतन श्रेणी आहे S14 38,600 122,800. पात्रता माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि ज्या उमेदवारांकडे 100 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे लघुलेखनाचे आणि 40 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे इंग्रजी टंकलेखनाचे आणि 30 शब्द प्रति मिनिट यापेक्षा कमी नाही इतक्या गतीचे मराठी टंकलेखनाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याच्यानंतरनं पुढचं पद आहे कनिष्ठ लिपिक, लिपिकनी टंकलेखक गट क संवर्ग एकूण 46 जागा. यासाठीची शैक्षणिक पात्रता वेतन श्रेणी S6 19,900. पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवीस समतुल्य म्हणून मान्यता केलेली अर्हता. ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे असे उमेदवार यासाठी पात्र असतील. त्याच्यानंतर 10वं पद आहे सहाय्यक भंडारपाल गट क संवर्ग एकूण 13 जागा. यासाठी पाहिले तर शैक्षणिक पात्रता वेतन श्रेणी S6 19,900 63,200. पात्रता ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे असे उमेदवार, ज्यांनी टंकलेखनाची शासकीय प्रमाणपत्र परीक्षा 30 शब्द प्रति मिनिट मराठी किंवा 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी उत्तीर्ण केली आहे असे. पुढचं पद 10वं स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क संवर्ग एकूण 48 जागा. यासाठीची शैक्षणिक पात्रता वेतन श्रेणी S8 25,500 81,100. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पदविका किंवा तिला समकक्ष अर्हता उत्तीर्ण केलेली असणं आवश्यक आहे. तर असे जे सगळे 11 पदे आहेत यासाठीची वेतन श्रेणी आणि शैक्षणिक पात्रता असणार आहे. एकूण ज्या जागा आहेत त्यासुद्धा आपण चेक केलेत. तर या पद्धतीने ही जाहिरात जी आहे विस्तृत जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार, वयोमर्यादेनुसार इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. यामध्ये सामाजिक जे आरक्षण आहे याबाबतची माहितीसुद्धा देण्यात आली आहे. अर्ज प्रक्रिया 20 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होत आहे. अर्ज कसा करायचा आहे याबाबत सुद्धा डिटेलमध्ये एक व्हिडिओ जो आहे वेगळा आपण हा घेणार आहोत. परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाईल, परीक्षेचा पॅटर्न या संदर्भात सुद्धा जाहिरातीमध्ये डिटेलमध्ये माहिती देण्यात आली आहे. परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठीची पद्धतसुद्धा यामध्ये उपलब्ध आहे. पूर्ण जाहिरात डिटेलमध्ये चेक करू शकता. मी टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेली आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे पाहू शकता, इथे वयोमर्यादा जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक पदासाठीचा जो परीक्षेचा जो सिलेबस आहे तो सुद्धा यामध्ये दिलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा कशी होईल, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि त्याच्यानंतरनं तुमचा जो विषय आहे त्या विषयावर आधारित तांत्रिक प्रश्न 50 गुणांसाठी विचारले जातील. हा तांत्रिक जो घटक आहे हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आणि सगळ्या जी पदे आहेत सगळ्या पदांसाठी तांत्रिक घटक हा असणार आहे. वयोमर्यादा जी आहे 18 ते 38 वर्ष दरम्यान सामान्य असेल. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक अनाथसाठी 43 वर्षापर्यंत ही वयाची पात्रता असणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत विविध संवर्गातील सरळ सेवा भरती प्रक्रिया, इच्छुक आणि पात्र उमेदवार ऑनलाईन पद्धतीने 20 तारखेपासून अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये जाहिरात टेलिग्राम चॅनल त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केले, चेक करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.